एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत तुमच्यासाठी खास दसरा दिवाळी सेल. फर्निचरवर मिळवा भरघोस सूट. प्रत्येक बेडच्या खरेदीवर आरामदायी मॅट्रेस अगदी मोफत. तुमच्या जेवणाच्या आनंदात भर टाका. डायनिंग टेबल सोबत crockery set free. Three door आणि फाईव्ह डोअर वॉर्डरोबवर विदाऊट हँडलची चेअर फ्री. लग्नाच्या फर्निचरवर bed, wardrobe, dining, sofa set खरेदीवर एक सुंदर ड्रेसिंग टेबल फ्री. इलेक्ट्रॉनिक्सवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. बत्तीस इंची किंवा त्याहून मोठ्या टीव्हीवर दहा हजार मिलीअँपिअर तासचा power bank free. Washing machine आणि फ्रीजवर स्टायलिश स्मार्टवॉच जिंका. एअर कंडिशन खरेदी करा आणि मिळवा नोकियाचा कीपॅड मोबाईल एकदम फ्री. श्रीकृष्ण फर्निचर व एंटरप्राइजेस, जिथे स्वप्नातील घर साकार होते. त्वरा करा, ऑफर मर्यादित काळासाठीच. पत्ता: श्रीकृष्ण tower, civil line, S B I bank जवळ, परतवाडा, अचलपूर, अमरावती. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ नऊ सहा शून्य सात आठ दोन सात शून्य पाच.